होता. काय सांगाल?
नाही, हा पक्षाचा मेळावा होता. याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्या करण्याकरता आज सबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळींची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल ती चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे.
अनेक हिंदू संघटना आहेत, तर त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा आहे तो दाखवलेला होता आणि अजितदादांवरती त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते वेगळीकडे घेऊन जाऊ नका, भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आहात.
नाही, तो आता ज्याचं मत असतं ते ते मांडत असतात लोक, सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात ते.
बरं, आज दादा आज काय भेट झाली?
अजितदादांची आणि तुमची भेट झाली का?
झाली, झाली.
दादा काय वैयक्तिक
झाली, झाली.
दादा काय म्हणाले तुम्हाला?
नाही, चर्चा झाली. शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं. ती चर्चा झालेली आहे. आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर चर्चा झाली. याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा घडलेली नाही.
आपल्या विरोधकांकडून आता म्हटलं जात आहे की भाजपासोबत गेल्यामुळे राष्ट्रवादीतील आमदारांची भूमिका आता बदलत आहे.
संग्रामजी, तुम्ही नोटीसाला कधीपर्यंत उत्तर देणार आहात? नोटीसाला कधीपर्यंत उत्तर देणार आहात?
नाही नाही, असं काही नाही.
त्यांना शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा विसर पडलाय.
नाही, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाहीच आहे.
आपण ती मानता का?
मग आता मानतोच, मग शिवाजी महाराज हे शेवटी त्याचं नावच पहिलं आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकर, त्यामुळे सगळेच मानतात, मीच नाही, महाराष्ट्र देशामध्ये.
आपण जे वक्तव्य करता त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये साधर्म्य पाहायला मिळत नाही.
नाही, याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारा पद्धतीनेच कामकाज सुरू आहे.
पक्षाकडनं जी नोटीस दिलेली आहे, पक्षाकडनं जी नोटीस दिली त्याचं उत्तर कधीपर्यंत संग्राम देणार?
मग पुढे पुढे भूमिका कशी असेल?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढे पाहू कसं करायचं, काय करायचं.
आजच्या बैठकीमध्ये काही नाराजी अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला, अशा पद्धतीच्या
भूमिका कशा पद्धतीची असणार आहे?
नाही, शेवटी कानमंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत आलेले आहेत ते.
चर्चा आहे, तर किंवा नक्की काय?
मग आता ह्या प्रकरणावरती काही सूचना मला
पण हिंदुत्ववादी संघटना समर्थन करतायत.
नाही, त्यांचे आभार आहे. शेवटी त्यांची जी भूमिका आहे, शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं आहे.
या संपूर्ण प्रकरणावरती
एक
तुम्ही जेव्हा
दादा सूचना देण्यात आल्यात का आज?
सातत्याने चर्चा सुरू झालेली आहे. एक सातत्याने चर्चा होत आहे की आपण लवकरच जे आहे ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहात.
नाही, शेवटी अशा कुठल्याही घडामोडींबाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये. आता ती चर्चा चालू असतात.
मग तुम्ही भाजपात जाणार आहात का?
नाही, मी तेच सांगितलं, याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरनं आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये, कारण की आज आपण पाहतो.